वडार समाजातील बांधवांना जात प्रमाणपत्र वितरण. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागपूर महानगरातील गिट्टी खदान वस्ती येथे वडार समाजाच्या चाळीस बांधवांना जात प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. वडार समाज हा ऐतिहासिक दृष्ट्या अत्यंत कष्टकरी व कलावंत समाज असून दगडापासून मूर्ती तयार करण्याचं त्यांचं कौशल्य आजही ओळखले जाते. इंग्रजांच्या काळात वडार समाजातील कारागिरांनी अनेक मोठे मोठे किल्ले उभारण्यात मोलाची भूमिका बजावली होती. तसेच स्वातंत्र्य संग्रामामध्येही भटके व विमुक्त समाजातील बांधवांचे योगदान महत्वाचं राहिले आहे. मुख्य प्रवाहापासून वंचित राहिलेला हा समाज शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी संघर्ष करत आहे. याच अनुषंगाने भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने वडार समाजातील जात प्रमाणपत्रासोबतच रेशन कार्ड, आधार कार्ड यासारखी महत्वाची कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र पोलीस सेवेतील माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक माननीय डॉक्टर टी एस भाल यांनी समाजातील बांधवांसोबत तसेच मुला मुलींसोबत संवाद साधला. त्यांचं समाजाचं शिक्षण, ऐक्य, प्रगतीच्या दिशेने पुढे जाण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर टी एस भाल यांनी भूषवले. यावेळी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद रामटेक विभाग संयोजक प्रवीण जगताप, विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख डॉक्टर रोहितजी मांडेवार यांनी महाराष्ट्र सरकारच्या या उपक्रमाचं अभिनंदन करत समाजहिताच्या कार्यावर भर दिला. कार्यक्रमाला विजयजी लिमिहे, गणेशजी डागर, सचिव बेलखेडे, अशोक दांडेकर, रमेश चिचुळकर आदी मान्यवरांसह समाजातील अनेक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे वडार व भटके समाजातील कुटुंबियांना शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यास सोयीस्कर होणार असून सामाजिक न्याय व हक्क मिळवण्याच्या दृष्टीने हे पाऊल ऐतिहासिक ठरणार आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.
डी I G आहे आपल्या का लिंबे साहेब, लिमये लिमये साहेब ते पण उपस्थित झाले. आपले डॉक्टर रोहितजी मांडेवार विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख म्हणून दायित्व आहे आणि माझा परिचय, मी प्रवीण जगताप, नागपूर विभाग संयोजक म्हणून दायित्व आहे तुमच्याकडे. तर आपण सर्वात पहिले पाहुण्यांचं स्वागत करूया. मी बालसाहेबाचं स्वागतसाठी अशोक भाऊंना विनंती करतो की त्यांनी फुल देऊन त्यांचं स्वागत. ती ती.